नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीसाठी हा व्हिडिओ खास आहे, कारण बघा लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठा रक्षाबंधनचा गिफ्ट आता येणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या अगोदरच इथे लाडक्या बहीणचा जो हप्ता आहे हा इथे वितरित होणार आहे. मित्रांनो बघा, इथे एक यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता, त्यात तुमचे नाव आहे की नाही. मित्रांनो, त्याआधी जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, यावर असेच आपण नवीन अपडेट आणत असतो. बघा, आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळणार का व आता हे जी जुलै महिना सुरू आहे या जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळेल व तुमचा जो थकीत हप्ता आहे जून महिन्याचा हा काही महिलांना आलेला आहे, मात्र काही अशा महिला आहेत ज्यांना आतापर्यंत जून महिन्याचाच हप्ता आलेला नाही व त्यांना जून व जुलै सोबत मिळेल का हप्ता, तर हे सुद्धा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मित्रांनो याचा जो बारावा हप्ता आहे म्हणजेच जून महिन्याचा हप्ता हे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. मित्रांनो बघा, जो जून महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा जो बारावा हप्ता आहे जून महिन्याचा, बघा इथं जो बारावा हप्ता आहे जून महिन्याचा हा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे. अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात हा जून महिन्याचा हप्ता आलेला आहे. मात्र काही अशा लाडक्या बहीण आहेत त्यांना आतापर्यंत, काही अशा बहिणी आहेत त्यांच्या खात्यात इथे जून महिन्याचा हप्ता आला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. तर हा संभ्रम नेमका पूर्ण कोण करेल व कधी होणार याबद्दल हा व्हिडिओ आपण काढलेला आहे. तर तर बघा, लाडक्या बहिणीचा जो बारावा हप्ता आहे जून महिन्याचा तो बऱ्याच लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. समत्व योजनेचे जे पैसे आहे हे चार ते पाच दिवसात येत असतात. कालावधीत सर्व लाभार्थ्या खात्या त्यांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायचे असते, पण यावेळी दहा ते बारा दिवस उलटून काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाही. मित्रांनो बघा, दहा ते बारा दिवस इथं जास्त झाले, त्यापेक्षा जास्त दिवस झाले, मात्र जूनचा हप्ता इथे लाडक्या बहिणींना आलाच नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी ते जून महिन्याचा हप्त्याची वाट पाहत होते, मात्र त्यांना आतापर्यंत हा जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही व आता जुलै सुरू झालेला आहे. यामुळे जे लाडक्या बहिणी आहे हे खूप चिंतेत आहे, त्यांना अजून जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही तुम्हाला जून महिन्याचा हप्ता जर आला नसेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला उपाय देणार आहे. बघा, लाडक्या बहिणी या योजनेसाठी जे आहे त्यांना पंधराशे रुपये इथे आर्थिक मदत देत असते, म्हणजे सरकार या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी पाठवणार असल्याची माहिती आली होती. मित्रांनो बघा, मागं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की जे हप्ता आहे, पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे हा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या दिवशी येणार अशी माहिती आपल्याला मिळाली होती. पण आता आता महिलांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी अशी आलेली की हा जो हप्ता आहे हा तुम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळण्याची इथे माहिती आली. मित्रांनो बघा, त्या आधीच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे, म्हणजे जे रक्षाबंधनच्या आधी तुम्हाला हे लाडक्या बहिणीचा हप्ता जमा होणार आहे अशी माहिती पुढे आलेली आहे. थेट एकोणवीस ऑगस्टच्या आधीच तुम्हाला हे पैसे इथे मिळण्या मिळण्याची शक्यता आहे. बघा, हे पैसे तुम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळण्याची इथे शक्यता आहे, त्यामुळे तुमचं अकाउंट वगैरे चालू आहे का व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर काही यावर अडचण असेल तर मला कमेंटमधून सांगा आणि ज्या महिन्या ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा, आपला जिल्हा व तुमचं गाव हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.